वलवाडी येथे निसर्ग समितीच्या वतीने संयुक्त जयंती उत्सव, त्याचबरोबर आदर्श व्यक्तींचा सन्मान सत्कार व चौदा महिलांना साडी वाटप कार्यक्रम संपन्न झाला. याबाबत वृत्त असे की महाराष्ट्र शासन छत्रपती शिवाजी महाराज राज्यस्तरीय वनश्री पुरस्कार प्राप्त निसर्ग समितीचे वलवाडी येथे सदर विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले, ज्यात प्रामुख्याने सामाजिक, शैक्षणिक, राष्ट्रीय एकात्मता, कृषी, उद्योग, व्यापार, वैद्यकीय आदी क्षेत्रातील चौदा आदर्श व्यक्तींना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजसेवक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, श्री छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजसेवक पुरस्कार सुधाकर दादा बेंद्रे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते तथा माजी सैनिक धुळे यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळेचे हेमंत बदाने, प्रभारी शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद धुळेच्या श्रीमती सुरेखा देवरे, सिद्धेश्वर हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर संजय संघवी, उद्योजक व सामाजिक कार्यकर्ते धुळे विशाल चंद्रकांत केले, सामाजिक कार्यकर्ते धुळेचे engineer Parag Subhash Ahire, chairman Kaiya Patil, public education trust Pimpalner तालुका साक्रीचे चेअरमन दादासो सुरेंद्र मराठे, सामाजिक कार्यकर्ते धुळेचे ॲडव्होकेट धर्मराज महाजन, सामाजिक कार्यकर्ते कासारे साक्री विलासराव देसले, सामाजिक कार्यकर्ते नरडाणा एम आर जाधव, माजी प्राचार्य लामकानी प्राचार्य बी सी महाले, सेवानिवृत्त सब डी एफ ओ धुळे प्रभाकर वाघ, सामाजिक कार्यकर्ते धुळेचे दिलीपआप्पा साळवे, वृक्ष प्राधिकरण अधिकारी मनपा धुळेचे रविकिरण पाटकरी आदींचा या ठिकाणी सन्मानपत्र देऊन, ट्रॉफी देऊन, सन्मान चिन्ह देऊन, प्रमाणपत्र देऊन या ठिकाणी त्यांना त्यांचा भव्य या ठिकाणी सन्मान सत्कार सोहळा या ठिकाणी पार पडला. तर यावेळेस त्यांना संविधान प्रत प्रास्ताविका देखील देण्यात आली. तर या कार्यक्रमासाठी निसर्ग समितीचे संस्थापक अध्यक्ष प्रेमकुमार अहिरे, राज्य महासचिव संतोष आबा पाटील, जिल्हाध्यक्ष डी बी पाटील, राज्य संघटक उद्योजक किशोर डिएलानी, संघटक गोपीचंद नाना पाटील, संघटक मंगलदास बापू पाटील, जिल्हा कार्याध्यक्ष राजेंद्र देवीदास पाटील, जिल्हा सचिव विश्वासराव पगार यांच्यासह कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संयुक्त जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष जय हिंद हायस्कूलचे पर्यवेक्षक सुनील दगडू मोरे सर, उपाध्यक्ष सेवानिवृत्त कृषी अधिकारी बी यू वाघ, उपाध्यक्ष रवींद्र भटू बोरसे, मुख्याध्यापक जिल्हा परिषद शाळा बडणे, उपाध्यक्ष प्राचार्य संकीलाल ठाकरे माध्यमिक विद्यालय अवधान, महासचिव प्रभाकर यू पवार माध्यमिक शिक्षक जय हिंद हायस्कूल धुळे, सचिव प्राध्यापक Gulabrao Kailas Patil S N D T महाविद्यालय धुळे, कार्याध्यक्ष doctor Ravindra Sonawane civil hospital Dhule, सहकार्याध्यक्ष प्राचार्य भिकाजी देवरे माध्यमिक विद्यालय डांगुर्णे तालुका जिल्हा धुळे, संपर्क प्रमुख अशोक अमृतसागर मुख्याध्यापक माध्यमिक विद्यालय शेवाडे तालुका शिंदखेडा, संपर्क प्रमुख आर आर सोनवणे सर, सेवानिवृत्त माजी शिक्षक बेटावद संघटक जयंतराव रामदास चौधरी सामाजिक कार्यकर्ते वलवाडी धुळे, संघटक मोहन सुखलाल पवार सामाजिक कार्यकर्ते धुळे, प्रसिद्धी प्रमुख दीपक बी गवडे संपादक दवंडी धुळे, प्रशांत बच्छाव दैनिक स्वतंत्र भारत धुळे, प्राध्यापक दीपक देशमुख सर दैनिक सकाळ आदीसह धुळे शहर अध्यक्ष प्राध्यापक एच ए पाटील, धुळे तालुका अध्यक्ष मनोज पाटील, धुळे तालुका उपाध्यक्ष कांतीलाल देवरे, संपर्क प्रमुख कृष्णा शिंदे, प्रसिद्धी प्रमुख हर्षल महाजन, प्राध्यापक चंद्रशेखर विस्पुते, प्राध्यापक जयवंतराव भांबरे, वैभवदादा पाटील, माजी सैनिक मुरलीधर बाविस्कर, सुधीर सनेर आदींनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. तर त्याचबरोबर या ठिकाणी जयंत चौधरी यांचा देखील विशेष सन्मान सत्कार या ठिकाणी करण्यात आला. तर यावेळेस येथील स्थानिक महिला नागरिकांना, गरीब गरजू महिलांना, चौदा महिलांना या ठिकाणी साडीचे वाटप करण्यात आले. तर अतिशय उत्साहात सदर विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक, पदाधिकारी यांच्यासह उपस्थित होते.
आपले आदरणीय अखिल भारतीय माळी महासंघाचे अध्यक्ष आदरणीय दादासाहेब राजजी पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं देखील आपले चीफ गेस्ट आहेत आदरणीय दादासाहेब.
या समितीच्या वतीने आयोजित आजची संयुक्त जयंती उत्सव समितीच्या मार्फत आज जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती निमित्ताने आज आपण या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. नऊ एकोणावीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराज जयंती झाली. त्यानंतर अकरा एप्रिलला क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती झाली आणि आज चौदा एप्रिलला जगभरातील करोडो लोकांच्या मनावर ज्यांनी आपल्या विचाराने, कार्याने, कर्तृत्वाने राज्य केले असे युग पुरुष, बोधिसत्व, विश्वरत्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आज आपण या ठिकाणी संयुक्तरित्या साजरी करत आहोत. सर्वप्रथम या तिन्ही महापुरुषांना आपण सगळ्यांच्या वतीने विनम्र अभिवादन करतो आणि मानाचा मुजरा देतो. सर्वप्रथम आपल्या सगळ्यांनी एक आवाजामध्ये बोला, छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा ज्योतिराव फुले की, मान्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. या सगळ्यांच्या एक तत्व होतं स्वराज्य, त्याचबरोबर शिक्षण आणि आरक्षण या मिळून तयार झालेला संविधान. या संविधानाचे पुरस्कर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव प्रकर्षाने घेतलं जातं आणि म्हणून आज या त्यांच्या जयंतीनिमित्त आपण या ठिकाणी निसर्गमित्र समितीच्या वतीने एक चौदा समाजरत्न जे आहेत त्यांचा आपण या ठिकाणी सन्मान करणार आहोत. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाने ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजसेवक पुरस्कार दिला त्यांचा आपण या ठिकाणी सन्मान करणार आहोत. आणि त्याचबरोबर आणि चौदा महिला ज्या निराधार आहेत, गोरगरीब आहेत, कष्टकरी आहेत, अशा चौदा महिलांना या ठिकाणी आपण साडी वाटप करणार आहोत. या सगळ्यांचं कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आपले या सगळ्यांचे आवडते एस एस पी संस्थेचे आर्ट्स कॉमर्स कॉलेजचे प्राचार्य doctor M T Patil sir, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक धुळे जिल्हा माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी पतसंस्थेचे संस्थापक आदरणीय अण्णासाहेब एस के चौधरी, त्याचबरोबर धुळे जिल्ह्याचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी एक अभ्यासू आणि कर्तव्य तत्पर असे उपमुख्य कार्यकारी अधिकारी माननीय हेमंतजी बगाने साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या धुळे जिल्ह्याला व संपूर्ण खानदेशाला परिचित असलेले सिद्धेश्वर हॉस्पिटल ज्यांच्या नावाने एक नावलौकिक आहे असे डॉक्टर संजय संघ सर, त्याचबरोबर आमचे मित्र माननीय विलास पाटील साहेब जे अखिल भारतीय माळी महासंघाचे अध्यक्ष आहेत, त्याचबरोबर इंटरनेटचे आदरणीय शिंदे साहेब, त्याचबरोबर आमच्या मार्गदर्शक धुळे जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी प्राथमिक माननीय ताईसाहेब सुरेखा देवरे, त्याचबरोबर आमच्या या ठिकाणी निसर्ग मित्र समिती राज्य उपाध्यक्ष आदरणीय आर डी आबा पाटील, आमचे निसर्ग मित्र समिती संस्थापक आदरणीय प्रेमदादा आयरे, आमचे राज्य महासचिव आदरणीय श्री संतोषबाबा पाटील, त्याचबरोबर या संयुक्त जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आदरणीय एस डी मोरेकर, महासचिव आदरणीय पी पवारकर आणि सर्व समितीचे सदस्य, निसर्ग मित्र समितीचे सदस्य आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व समाजसेवक आणि बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी छोटेखानी कार्यक्रम आपण सगळ्यांच्या वतीने मी आपलं स्वागत करतो आणि या कार्यक्रमासाठी योगदान देणाऱ्या सर्व आपल्या निसर्ग मित्रांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझं प्रास्ताविक संपवतो. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजसेवक पुरस्कार या ठिकाणी प्रदान करण्यात येत आहे.
अध्यक्ष माननीय प्राचार्य मनोहरजी पाटील सर, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, सर्व पुरस्कार प्राप्त समाजसेवक बंधू भगिनी, ज्या पुरस्कार प्राप्त समाजसेवकांना पुरस्कार मिळाला त्यांच्यामार्फत देखील समितीने या ठिकाणी त्यांचाही सन्मान केलेला आहे आणि सर्व ज्या समाजातल्या गरजू महिला आहेत त्यांना देखील एक साडीचं वाटप केलेलं आहे. सर्वप्रथम मी निसर्गमित्र समिती धुळ्याचं मनस्वी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि कौतुक करतो. आपलं सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वतःचं आपलं कौतुक करून घेऊया. निसर्गमित्र समिती धुळ्यात असा एकही लहान बालकापासून तर आबालवृद्धांपर्यंत व्यक्ती नसेल की त्याला निसर्ग मित्र समितीचं नाव माहिती नाही. अतिशय नेहमी वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून प्रकाश झोतात असणारी आणि समाजाला सतत तेवत ठेवणारी, हळूहळू फुंकर मारत राहणारी ही एक समिती आहे. आणि खरोखर त्या समितीच्या माध्यमातून पर्यावरणासाठी विविध उपक्रम राबवत असतानाच समाजातले जे वंचित घटक आहेत त्या समाजातल्या वंचित घटकांसाठी कुठलाही मोबदला शासनाकडून न घेता ही मंडळी काम करत असते. जर यांचा एक ॲव्हरेज वयोगट बघितला सर आपण या ठिकाणी तर एक साठीच्या जवळपासचा हा एक गट आहे. जर वयाच्या साठाव्या वर्षी एवढी एनर्जी या मंडळीमध्ये आहे पराग दादा, तर निश्चित आपल्यासारख्या मंडळीला देखील काहीतरी प्रेरणा घेण्याची गरज आहे. आणि आजच्या दिवशी अतिशय आज खूप चांगला दिवस आहे, विश्व मानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. आणि एक संकल्प आमच्या सारख्यांनी देखील करायला हरकत नाही. बऱ्याच वेळेला कामाच्या व्यापात इच्छा असून देखील आम्ही अं, तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. तुमच्या अगदी चिमणी दिवसापासून छोट्या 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 गोष्टी तुम्ही राबवत असतात. आम्ही पेपरला नेहमी वाचत असतो किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून, समाज माध्यमाच्या माध्यमातून राबवत असतो. परंतु जसं आपण आता साहेबांना म्हटलं की पुढचा कार्यक्रम आपण आपण टावरमध्येच घेऊया असं, त्याच पद्धतीने कधीही आम्हाला छोटासा काही सहभाग खारीचा वाटा घेता आला तर निश्चित आम्हाला हाक मारा. आम्ही देखील याच्यामध्ये स्वतःहून योगदान करण्यासाठी इच्छुक आहोत, परंतु वेळ किती उपलब्ध होईल ते सांगता येत नाही. म्हणून मी आमचा सन्मान केला, आम्हाला पुरस्कार दिला त्याबद्दल देखील आपले आभार मानतो आणि या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. Thank you.
हा एक असं वाटतं की एक पुरुष बोलतो, पण मी सारखं सारखं लिलाव मार्केट कमिटीला पुकारल्यामुळे माझा यंत्र राहिलेला नाही घशाचा. आणि जे जे लिलाव पुकारत असतील त्यांना विचारा की त्यांचे आवाज असेच असतात. निसर्ग मित्र समितीचे आज कार्यक्रम आहे. ह्या कार्यक्रम बाबासाहेब आंबेडकरचा चौदा एप्रिलचा आहे. कार्यक्रम खूप छान लावलेला आहे आणि आज एवढे वयस्कर हे दादा बसलेले आहेत आणि यांनी ह्या या कार्यक्रमात असलं ना असा कार्यक्रम लावलेला आहे की लाजोडू लावलेला आहे की आता जे यंग पोरं त्यांना सुद्धा वाटेल की आपण या कार्यक्रमात असे सहभागी झाले पाहिजे. मला एकच म्हणायचं आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांना खूप प्रोत्साहन दिलेलं आहे. मी आज एक चौथी शिकलेली आहे, ते मार्केट कमिटी लिलाव पुकारते आणि माझं आजपर्यंत असं एक चॅनल नसणार की तिथं माझी इंटरव्ह्यू झाली नसणार की एक चौथी शिकलेली महिला काय नाही करू शकत. मुलांचूल सांभाळतात महिला, पण एक महिला नऊ महिने नऊ दिवस बाळाला सांभाळू शकते, ते पण काम करू शकते. ते मी मार्केट कमिटीला दाखवून दिलेलं आहे. मी रोज कंटिन्यू चार वाजता उठते, पाच वाजता मार्केटला जाते, आठ दहा गाड्या टमाटे भाजीपाला पंधरा वीस गाड्यांचा तो लिलाव पुकारते, नंतर नऊ नंतर कांद्याचा लिलाव पुकारते. मी आज महाराष्ट्रात एक पहिली महिला निवडून आलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि मला या कार्यक्रमामध्ये जयंत भाऊंनी बोलवलं, दादांचा धन्यवाद की त्यांना एक शोधून महिला काढली. <laughs> हे खूप याच आहे. चला ठीक आहे, जय.
हेमंत बदाने साहेब, त्याचप्रमाणे या धुळे जिल्हा मित्र समितीचे अध्यक्ष आदरणीय डी बी पाटील सर, आदरणीय आबासाहेब संतोषराव पाटील, त्याचप्रमाणे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले बाळासाहेब शिंदे, विलासराव पाटील सर, त्याचप्रमाणे आदरणीय चौधरी सर, डॉक्टर संघवी, आमचे काका आर डी पाटील, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, आज एक अतिशय चांगला या ठिकाणी कार्यक्रमाची संधी मला निसर्ग मित्र समितीने प्राप्त करून दिली, त्याबद्दल मी प्रथम आपल्या ऋणात राहू इच्छितो. निसर्ग मित्र समितीचं काम सर्वश्रुत आहे, सगळ्यांना माहीत आहे. आदरणीय पराग साहेबांना आपण एक कार्यक्रम घेतला होता कॉलेजला सर, तर या निमित्ताने सर्वांशी या ठिकाणी जोडलं गेलेलो आहोत. परंतु निसर्ग मित्र समिती या सगळ्यांना एकत्र आणून समाजातील जे अतिशय उत्कृष्ट काम करतायत त्यांना सगळं एकत्र आणून त्यांना पुरस्कार देऊन या ठिकाणी एक अतिशय मोलाचं असं काम की समाजाला आदर्शवत असं काम या ठिकाणी करते. त्या हा या कार्यक्रमाचे विशेष म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज, त्याचप्रमाणे क्रांतीसूर्य महात्माजी फुले, महामानव आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने आज बाबासाहेबांची जयंती आहे. देशभरात देशभरातच नाही तर या ठिकाणी परदेशात सुद्धा आज विविध कार्यक्रम सुरू आहेत. अशा या मंगलमय दिवशी आज आपण चौदा एप्रिलचं निमित्त साधून समाजातील चौदा या नवरत्नांना शोधून त्यांना पुरस्कार, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार प्राप्त अशा सर्वांना या ठिकाणी बोलवलं. त्याचप्रमाणे आदरणीय चौधरीताईंनी चौदा या ठिकाणी समाजातील निराधार महिलांना साड्या देऊन या ठिकाणी त्यांचा जो यथोचित गौरव केला त्याबद्दल एक खरोखर अतिशय चांगलं काम या निसर्ग मित्र समितीने आपण करत असताना सगळ्यांना दिसतं. निसर्ग मित्र समितीचं नेहमी पेपरमध्ये नाव असतं, अनेक विविध उपक्रम या ठिकाणी निसर्ग मित्र समिती घेत असते. या ठिकाणी एन जी ओच्या मार्फत असे कार्यक्रम घेणं हे किती अवघड असतं, कारण कुठल्याही प्रकारचं आर्थिक पाठबळ नसतं. या ठिकाणी आबासाहेब आम्हालाही तुम्ही या ठिकाणी सामावून घ्या आणि आमच्या कडून जे आम्हाला शक्य असेल ती त्या ठिकाणी मदत नाही शब्द वापरणार, जे सहाय्य असेल ते करण्याचा नक्कीच या ठिकाणी आम्ही प्रयत्न करू. या ठिकाणी मला बोलवलं आपण.